नमस्कार, BBC sky news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे वरवंड पंचायत समिती गणाचे उमेदवार श्री प्रदीपभाऊ दिवेकर हे सुद्धा उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. प्रदीप दादा नमस्कार, BBC sky news मराठीमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार, मी प्रदीप दिवेकर, माजी उपसरपंच, वरवंड पंचायत समिती गावात उमेदवार लढत आहे.
दादा, आपण आतापर्यंत राजकीय कारकीर्द अनुभवलेली आहे, त्याविषयी काय सांगाल?
खरं तर गेले 25 वर्ष आमचे वडील या गावचे माजी उपसरपंच स्वर्गीय किसन गंगाराम दिवेकर नाना यांनी त्यांच्या राजकीय समाजजीवनामध्ये काम करत असताना ग्रामपंचायत असेल, वरवंड विविध सेवा संस्था असेल, यांच्यामार्फत केलेली कामं असतील आणि त्याचप्रमाणे लोकनेते माजी आमदार रमेश अप्पा थोरात, त्याचप्रमाणे लोकनेते स्वर्गीय रामदास नाना दिवेकर यांच्या विचारावर प्रेरित होऊन मी या ठिकाणी गेल्या 5 वर्षापूर्वी सामाजिक कार्य करत असताना, सामाजिक कार्यामध्ये गेल्या 10 वर्षापासून काम करत आहे. सामाजिक कार्यामध्ये काम करत असताना आपण पाहिलं असेल, रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, वृक्षारोपण असेल, असे विविध सामाजिक उपक्रम राबवत गेल्या 5 वर्षापूर्वी मला ग्रामपंचायतीच्या माध्यमातून लोकांनी भरघोस मतांनी निवडून दिलं आणि त्याच काळामध्ये पहिल्यांदा मला पहिल्या टर्मलाच मला उपसरपंच ग्रामस्थांनी केलं आणि तो काळ आपण पाहिला असेल, त्यामध्ये कोविड काळ होता. कोविड काळ हा कठीण काळ होता. त्या काळामध्ये माणसात माणूस नव्हता, जवळची माणसं आपण डोळ्यासमोर पाहतो होतो, आपण पाहतो डोळ्यासमोर माणसं जात होते. परंतु हा कठीण प्रसंग माझा होता. मी त्यावेळी कुठला विचार न करता जीवावरती उदार होऊन वरवंड गावामध्ये लोकनेते माजी आमदार रमेश थोरात यांच्या माध्यमातून कोविड सेंटर उभा केलं आणि कोविड सेंटर उभा केल्यानंतर त्या माध्यमातून लोकांना ज्या आवश्यक सुविधा असेल, रेमडेसिवीर इंजेक्शन असेल, लसीकरण असेल, जनजागृती असेल, कोरोनामुक्त अभियान गावात राबवणे असेल, अशा विविध मी उपक्रम राबवत लवकरात लवकर गाव कोरोनामुक्त होण्याचा मी प्रयत्न केला. त्याचप्रमाणे प्रथमतः मी दुसरं एक मी या ठिकाणी वरवंड आणि पंचक्रोशीतील या ठिकाणी ग्रामस्थ म्हणजे ग्रामस्थ, विद्यार्थी, नोकरदार वर्ग हे ते पुण्यासारख्या ठिकाणी शिक्षणाकरता नोकरीसाठी जात असतात. त्या लोकांची मागणी होती की आपल्या गावामध्ये PMPL सेवा सुरू करावी. मी त्या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पाठपुरावा करून, पत्रव्यवहार करून लोकनेते माजी आमदार रमेश थोरात यांच्या प्रयत्नातून आणि पुणे दूध संघाचे संचालक व्हाईस चेअरमन राहुल दिवेकर यांच्या प्रयत्नातून वरवंड गावामध्ये PMT बस सेवा सुरू केली. त्यानंतर गावामध्ये रस्ते असतील, गटारं असेल, विविध शासकीय योजना असतील, लाईटचे दिवे असतील, त्याचप्रमाणे इतर सामाजिक दलित समाज जे कामं असतील, असे विविध कामं करत मी या ठिकाणी काम करत आलेलो आहे. त्याचप्रमाणे इतर ग्रामस्थांच्या या ठिकाणी पाहत आहात आपण, प्रत्येकाच्या सुखदुःखात मी सहभागी असतो. नेहमीच मी लोकांना तत्पर उपलब्ध असतो.
ऐन निवडणुकीच्या काळामध्ये आपले नेते अजितदादा आपल्याला सोडून गेले, त्याचा काही या निवडणुकीवर परिणाम होईल का असं वाटतंय का?
निश्चितच त्यांचं कार्य महान आहे. अजितदादांचं दुःख हे संपूर्ण महाराष्ट्रावर आहे. ही घटना फार दुर्दैवी अशी व्हायला नको होतं आणि ते लोकांच्या मनामनामध्ये लोक संपूर्ण महाराष्ट्र आपण पाहत आहात शोकसागरात बुडाला आहे आणि त्यामुळं प्रत्येकाची भावना आहे की अजितदादांना एक शेवटची श्रद्धांजली म्हणून आपण मतदान करावं, ही लोकांची भावना आहे. लोक आमच्याकडे नव्हे तर अजितदादांकडे पाहून मतदान करणार आहेत.
नक्कीच. आता सध्या प्रचाराचा मुद्दा काय असणार आहे तुमचा?
मी जे कार्य 5 वर्षामध्ये काम केलेलं आहे, कार्य केलेलं आहे, सांगितलं मग असेल, विकास कामे केलेले आहेत. कोविड काळात कोविडच्या काळात केलं काम असेल, MT बस सेवा असेल, गावामध्ये रस्ते असतील, गटारं असेल, हे जे कामं केलेले आहेत हे कामं लोकांचं मानत आहे मी. त्यामुळे मला जास्त मतदारांपर्यंत मला जास्त ओळख सांगायची किंवा कार्य सांगायची गरज पडत नाही. ऑटोमॅटिक लोक लोकांच्या मध्ये माझं काम पोहोचलेले आहेत. मी फक्त लोकांना हात जोडत आहे. समोरच्या माणसाला ओळख सांगावं लागते.
बरोबर.
समोरच्या आता या निवडणूक आल्यामुळे अनेक जण या ठिकाणी राजकारणात आलेले आहेत, नवीन उमेदवार आहेत, अशी परिस्थिती आहे समोरची, अशी अवस्था आहे. पण माझं कार्य आणि काम पाहून लोक मला मतदान करतील, करावं.
नक्कीच दादा, आता तुम्ही पहिल्यापासूनच मतदारांमध्ये एक परिचित चेहरा आहात.
हो.
मतदारांचा नक्कीच तुम्हाला चांगला प्रतिसाद असणार आहे. तुम्ही आता येत्या निवडणुकीसाठी मतदारांना काय आवाहन करता?
मतदारांना आव्हान करेल की माणूस आणि माणसाचं कार्य आणि पक्ष पाहून मतदान करा. चुकीच्या माणसाला मतदान करू नका. ज्याने जो तुमच्यासाठी जो तुमची कामं करतो, तो जो तुमच्यासाठी वेळ देतो, तुमच्या सुखदुःखात सहभागी असतो, असाच माणसाला मतदान करा.
धन्यवाद दादा. नक्कीच जो कामाचा माणूस आहे त्यालाच तुम्ही मतदान करा असं आवाहन राष्ट्रवादीच्या उमेदवाराने केलेलं आहे. BBC sky news मराठीसाठी मिलिंद शेंडगे, दौंड.